नागनाथ ना जाऊन मी दर्शन करून आलेली आहे ही जी याचिका जी दाखल केली होती त्यासाठी मोहोळ तालुक्यामधून राज्य सरकारकडे चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस लाडिशनल तहसील अप्पर तहसील अंबर याची मागणी करण्यात आली होती ती मागणी करण्यात येत असताना त्यानुसार राज्य सरकारने ती मागणी कायद्याच्या तरतुदी न विचारात घेता चोवीस जुलै दोन हजार चोवीस ला ही मागणी एकतर्फी पूर्ण केली ती मागणी कशी चुकीची होती हे आपण न्यायालयातून प्रयत्न करून पुढे घेऊन आलो त्याच्यासाठी आपण या नोटिफिकेशन चॅलेंज करण्यासाठी नोहळ तालुक्यातून दोन मुख्य पी आय एल त्यातले पेटिशनर होते अर्जदार ते होते संतोष पाटील स्टेट ऑफ महाराष्ट्र दुसरी जी पी आय एल होती ती सोमेश क्षीरसागर वर्सेस स्टेट ऑफ महाराष्ट्र आणि याच्याच सारखे तीन ते चार रीट पिटिशन दाखल झाले आहेत की ही मागणी चुकीची आहे मागणीमध्ये न्यायालयामध्ये जाताना ज्या राज्य सरकारनी गोष्टी लक्षात घेऊन ही मागणी मान्य करायची होती की न करता त्यांनी एकतर्फे हे तहसील कार्यालय चालू केलं होतं हे तहसील कार्यालय चालू करत असताना असं सांगण्यात आलं होतं संतोष पाटील साहेबांकडनं मुन्ना साहेब साहेबांकडनं की या एरियामध्ये अडिशनल तहसील कार्यालयाची काही गरज नाही आहे एक्झिस्टिंग तहसील कार्यालय जे आहे ते मोहळ तालुक्यामध्ये आहे कामकाज व्यवस्थित चालू आहे लोकांची काहीही गैरसोय होत नाही आणि एक राजकीय स्वरूपाने त्यांनी तहसील कार्यालय चालू केलं होतं याच्यामध्ये उपोषणही झालं होतं तर उपोषणामध्ये उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी भीमा परिवाराचे विश्वराज माडिक साहेब इथे येऊन सगळ्या गावकरी मंडळांना आधार देऊन गेले होते की नाही आपण न्यायालयामध्ये गेलेलो आहे आणि असा जो काही निर्णय राज्य सरकारने घेतला तो आपण पूर्णतः कायद्याच्या दृष्टीने आपण तो कसा थांबवता था येईल याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा त्या हे थांबवण्यासाठी न्यायालयामध्ये जेव्हा लढाई चालू झाली होती राज्य सरकारने त्यांचे म्हणणेही त्याच्यामध्ये दाखल केलं होतं त्यांचे म्हणणे दाखल न करता माझ्यासोबत सिनियर मंडळी वकील मंडळी उच्च न्यायालयामध्ये आयोग करत असताना कायद्यामध्ये काही तरतुदी आहेत ते म्हणजे सेक्शन महाराष्ट्र लँड रेव्हिन्यू बोर्ड हे नोटिफिकेशन काढताना त्यांनी कुठल्याही बाबतीत त्याचा विचार न करता प्रोसिजर न फॉलो करता गावकऱ्यांच्या हरकती विचारात न घेता हे नोटिफिकेशन एकतर्फी त्यांनी काढले आणि ह्या पीआयचा पाठपुरावा डे टू डे बेसिस वरती माझ्याकडे माननीय खासदार साहेब मुन्ना साहेब आणि संतोष पाटील यांच्या पाठिंब्यामुळे मला ह्या माट्रीमध्ये काही मार्गदर्शन झालं माननीय उच्च न्यायालयाने आज दोन सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला एकतर्फी काढलेले जे नोटिफिकेशन होते कायद्याच्या तरतुदीचा विचार न करता काढलेलं जे नोटिफिकेशन होतं ते नोटिफिकेशन खारीच केलेलं आहे आणि गावकऱ्यांना मोठा आधार झालेला आहे की हे जे तहसील कार्यालय मध्ये पूर्वीपासून चालू आहे तिथेच सगळ्यांचे कार्यकाळ जे रेव्हेन्यूचे जे रे तुमचे कामकाज असणार आहे ते तिथेच चालणार आहे आणि ते व्यवस्थितरित्या तिथे चालेल ह्याची पूर्णतः एक काळजी घेतील आणि राज्य सरकारचे नोटिफिकेशन पूर्ण खारीच झालेला आहे आणि असा एक आपल्याला ऐतिहासिक निकाल उच्च न्यायालयाकडून आपल्याला प्राप्त झालेला आहे आणि त्या ह्या कार्यालयामुळे तुमच्या ज्या काही गैरसोयी झाल्या असतील तीन चार महिन्यांसाठी त्या गैरसोयी न होऊ होता कायद्याने रीतसरित्या जे काही रेव्हेन्यूचं जे काम आहे हे मोवळ तालुक्यातच पुढे कंटिन्यू करा असे आपल्याला निकाल प्राप्त झालेला आहे सर्वोच्च न्यायालयामध्ये जरी ही ऑर्डर चॅलेंज केली तरी सुद्धा त्यांनी जे बेसिक नोटिफिकेशन काढताना जे करायला पाहिजे होतं फॉलो करायला पाहिजे होतं ते त्यांनी केलं नाहीये ते म्हणजे काय सेक्शन फोर सब क्लोज फोर आणि सेक्शन ट्वेंटी फोर ऑफ बॉम्बे जे क्लॉजेस ऍक्ट हे फॉलो केलं नाहीये त्याच्यामुळे जरी सुप्रीम कोर्टामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये जरी हा चॅलेंज केला निकाल तरी आ, एक तुमच्या वतीनं वकील म्हणून मी ह्या निकालासाठी जे काही प्रयत्न करायचे मी ते करीनच त्याचा असं मी तुम्हाला विश्वास देते आणि हा निकाल कायम राहण्यासाठी जे प्रयत्न करायचे ते मी शंभर टक्के या सर्वोच्च न्यायालयामध्ये जर समोरच्या पाठीने जरी हे चॅलेंज केलं त्यासाठी आपण आज इथे ही दाखल करून ठेवलेलं आहे म्हणजे आपले म्हणणे ऐकल्याशिवाय सर्वोच्च न्यायालय हे कुठलाही निकाल घेऊ शकणार नाहीये तर तिथे आपली जी वजनदार बाजू जी कायद्याची जी बाजू आहे ती आम्ही आम्ही काही सिनियर मंडळी वकील मंडळी जाऊ आणि मार्गदर्शक आमचे खासदार साहेबांच्या मार्फत आम्ही ते पूर्णतः प्रयत्न करू आणि हा निकाल पूर्ण दहा खारीज कसं करता येईल ह्याचं शंभर टक्के आपण प्रयत्न करणार आहे आणि हे मी